नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या बालपणीच्या इतिहासाच्या पुस्तकातलं एक सोनेरी पान पुन्हा एकदा उलगडणार आहोत. इयत्ता ४थी, विषय इतिहास आणि तो अविस्मरणीय धडा मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. बालभारती Rewind आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चला, आज आपण त्या काळात परत जाऊया जेव्हा इतिहासाची पुस्तकं म्हणजे फक्त परीक्षेचा अभ्यास नव्हता, तर शौर्याच्या आणि स्वाभिमानाच्या खऱ्याखुऱ्या कथा होत्या. खरं सांगायचं तर हा धडा शिकताना यातल्या प्रत्येक शूरवीरांची गोष्ट आपल्या मनात अशी काही घर करून राहिलीय कायमची. या धड्याने आपल्याला केवळ इतिहासच नाही, तर निष्ठा, पराक्रम आणि स्वाभिमान म्हणजे नेमकं काय हे शिकवलं. चला तर मग पुन्हा एकदा त्या आठवणींना उजाळा देऊया. चला, पुन्हा एकदा इतिहासाच्या तासात जाऊया. असं समजा की शाळेची घंटा झालीये, आपले गुरुजी वर्गात आले आहेत आणि पुस्तकातला तिसरा धडा उघडला गेलाय. तर मित्रांनो, तो काळच मोठा धामधुमीचा होता, तुम्हाला आठवत असेल. म्हणजे बघा, उत्तरेचा मोगल बादशाह दक्षिण जिंकायला निघाला होता आणि आपल्या महाराष्ट्रात अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह या दोन सुलतानांची सत्ता होती आणि त्यांच्यात सतत लढाया चालू असत.
आणि या लढाईसाठी हे सुलतान ज्यांच्या शौर्याचा उपयोग करून घेत होते, ते होते आपले शूर मराठा सरदार.
आता हे मराठा सरदार होते तरी कसे? पुस्तकात जसं सांगितलंय अगदी तसंच. ते मोठे काटक, शूर आणि धाडसी होते. त्यांच्यात प्रचंड स्वामीनिष्ठा होती आणि ते मोठे पराक्रमी होते. या सरदारांची स्वतःची फौज असायची आणि त्यांच्या चाकरीबद्दल सुलतान त्यांना जहागिरी देत असत. त्यामुळे ते त्या जहागिरीचे मालक बनून एखाद्या राजासारखाच थाटात कारभार पाहायचे. पण त्यांची निष्ठा मात्र ते ज्या सुलतानाच्या चाकरीत असत त्याच्याशीच असायची. त्या काळात अनेक मोठे मराठा सरदार होऊन गेले. त्यापैकी सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे आणि वेरूळचे भोसले ही काही प्रमुख घराणी होती. यातली अनेक नावं आजही आपल्या किती ओळखीची आहेत, नाही का? ह्या सगळ्या शूर घराण्यांमध्ये वेरूळच्या भोसले घराण्याने पुढे जाऊन खूप मोठा पराक्रम गाजवला. चला तर मग ह्याच कर्तबगार घराण्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. वेरूळ गावचे पाटील होते मालोजीराजे भोसले. ते मोठे कर्तबगार तर होतेच, पण त्याहूनही मोठे शिवभक्त होते. त्यांच्या मनात घृष्णेश्वराच्या मंदिराविषयी अपार श्रद्धा होती. मालोजीराजे आणि त्यांचे धाकटे भाऊ विठोजीराजे हे दोघेही बंधू मोठे पराक्रमी आणि कर्तृत्ववान होते. त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते आणि निजामशहाच्या सैन्यात ते मोठे सरदार म्हणून ओळखले जायचे. त्या काळात घृष्णेश्वराचं सुंदर मंदिर मोडकळीस आलं होतं. त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या. पण मालोजी राजांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्याला पुन्हा पूर्वीचं वैभव मिळवून दिलं. त्यांची ही शिवभक्ती खरोखरच खूप मोठी होती.
मालोजी राजेंना दोन पुत्र होते, शहाजी आणि शरीफजी. यातले शहाजी राजे हे वडिलांसारखेच मोठे पराक्रमी निघाले. आता आपण त्यांच्या पराक्रमाची गाथा पाहूया. आणि हे चित्र शहाजी राजांचं आजही डोळ्यासमोर अगदी तसंच उभं राहतं, नाही का? आठवतंय, पुस्तकातलं हे चित्र पाहिलं की मनात एक वेगळाच दरारा आणि आदर निर्माण व्हायचा आणि तो आजही तसाच टिकून आहे. खरंच एका पराक्रमी सरदाराचं किती प्रभावी चित्र होतं हे. निजामशाहीवर जेव्हा मोगल बादशहाने स्वारी केली, तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी त्याचा वजीर मलिक अंबर आणि शहाजीराजे यांनी मोठ्या शौर्याने लढा दिला. ह्या लढाईत त्यांनी अहमदनगरजवळ मोगल सैन्याचा जबरदस्त पराभव केला होता. शहाजीराजांचा पराक्रम सगळीकडे गाजत होता. मालोजीराजांच्या मृत्यूनंतर त्यांची जहागिरी त्यांना मिळाली. निजामशाहीच्या दरबारात त्यांचा मान वाढला. पुढे ते निजामशाहीतून आदिलशाहीत गेले आणि तिथे त्यांना सर लष्कर म्हणजे लष्कराचा प्रमुख हा किताब मिळाला. आणि या सगळ्या पराक्रमातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय घडली असेल, तर ती म्हणजे शहाजी राजांनी मराठा सरदारांमध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण केला. स्वतःच्या कर्तृत्वावर आपण काहीही साध्य करू शकतो हा विश्वास त्यांनी मराठ्यांमध्ये जागवला. तर मित्रांनो, ही होती आपल्या बालपणीच्या पुस्तकातली शहाजीराजांची आणि भोसले घराण्याची गोष्ट. ही उजळणी करताना अनेकांच्या मनात शाळेतल्या आठवणी नक्कीच ताज्या झाल्या असतील, नाही का? आता प्रश्न हा आहे की हा धडा आपल्याला कसा आठवतो? म्हणजे या धड्यातली कोणती गोष्ट आपल्या कायम लक्षात राहिली आहे? घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार की शहाजीराजांचा पराक्रम?
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ज्यांनी हा इतिहास इतक्या सुंदरपणे आपल्याला शिकवला त्या गुरुजींचं किंवा बाईंचं नाम आठवतंय का? तो आवाज, ती शिकवण्याची पद्धत अनेकांच्या कानात आजही तशीच घुमत असेल.
तर मग ह्या सगळ्या आठवणी आहेत ना, त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या जुन्या वर्गमित्रांपर्यंत हा भाग पोहोचवा, बघा त्यांच्याही आठवणी कशा ताज्या होतात. आणि हो, अशाच आठवणींमध्ये पुन्हा रमून जाण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेवटी इतकंच म्हणेन की बालभारतीच्या याच पुस्तकांनी आपलं बालपण समृद्ध केलं आणि आपल्यावर चांगले संस्कार केले, आपली मूल्य घडवली. पुढच्या वेळी भेटूया अशाच एका सोनेरी आठवणीसोबत. धन्यवाद.